आज परिक्रमेचा सदोतीसावा दिवस. अजंदा ह्या गावाहून बाकानेरकडे आम्ही या ठिकाणी निघालो. सकाळी चहा वगैरे घेऊन सकाळची सात सहा पन्नास या वेळेला या ठिकाणाहून आता मांडवगडकडे, मांडवगडच्या दिशेनं आम्ही या ठिकाणी निघणार आहोत. मित्र हो, कालीबावडी येथील मांगलिक भवन या ठिकाणी आम्ही आज आलो. सगळं मांगलिक भवनचे रूम आहेत या ठिकाणी, सगळ्या परिक्रमावासियांसाठी त्यांनी दिलेले आहेत. या ठिकाणी सकाळी आम्ही आई माता मंदिर अजंदा या ठिकाणी निघाल्यानंतर वाटेमध्ये भुवाडा, धनखेडी, बायखेडी, लुन्हेरा बुजुर्ग या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये दुपारची प्रसादी घेतली व थोडा वेळ आराम करून आम्ही त्यानंतर बालीपूर, उटावद, रामाधामा, अहेरवास ह्या मार्गे मांगलिक भवन कालीबावडी या ठिकाणी आलो. या ठिकाणचा हा परिसर आहे. व्यवस्था एवढी काही खास नाही आहे, परंतु छित्री पुढचा आश्रम दोन किलोमीटर पुढे आहे आणि आता साडेपाचच्या जवळजवळ झालेले आहेत. तर म्हणजे जाणं होणार नाही ह्या हिशोबानं आम्ही या ठिकाणी थांबलो. इथे जेवायची व्यवस्थासुद्धा एक व्यापारी आहेत त्यांच्याकडे आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. तिथं त्यांच्याकडे जाऊन तिकडे जाऊन प्रसादी घ्यावं लागते असं ते म्हणे. इथे ह्या ठिकाणी काही व्यवस्था होत नाही, परंतु त्या परिक्रमावासी सत्तर ऐंशी परिक्रमावासी या ठिकाणी आहेत. आता हे हे लोक आलेले आहेत, हे बाहेर व्यवस्था करतायत. प्रत्येक रूममध्ये परिक्रमावासी आहेत. संडास बाथरूम अटॅच रूम आहे, पण पाणी नाही आहे आणि त्यामुळं आणि परिक्रमावासी वरचीवर वरचीवर येतच आहेत. हे वरून खाली गेले होते पाण्यासाठी म्हणून.
व्यवस्था काही विशेष नाही आहे, पण पर्याय नसल्यामुळं सगळेजण या ठिकाणी थांबलेले आहेत. तसंच आम्ही पण या ठिकाणी थांबलो. प्रसादीचं काय होतं ते बघू आणि पूजा वगैरे करून आराम या ठिकाणी करू. व्यवस्था काही नसल्यामुळं जे मैया देईल, मैयाच्या मनात जे आहे त्याच्याप्रमाणे सगळी व्यवस्था होईल. नर्मदे हर.